बघा मित्रांनो, कसा मक्का लावलेला आहे आणि पाणी चालू आहे त्याला दांडानी. हे बघा, हे बघा, हे बघा कशा प्रकारे पाणी चालू आहे. आणि मक्का बघा कसा बसलेला आहे आमचा. बघा, त्याच्या बाजूनं पण मक्का आहे, बघू शकता आपण. आणि हे बघा याच्या समोरचं शेत आणि हे आहे ना, हे माझ्या भावाचं शेत आहे आणि हे याच्यामध्ये गहू लावलेला आहे, पाहू शकता आपण. चाललो मी आता धुऱ्यावर. हे बघा, हे आहे चांदूरकाळा चांदूरकार यांचा मळा आहे हा. हे बघा, बघू शकता आपण गहू. बघा गहू कसा लावलेला आहे, बघा कसा आलेला आहे, शेल पानावर आलेला आहे, पाहू शकता आपण. शेल पानावरती आलेला गहू.